8 मार्च जागतिक महिला दिन सर्वत्र उत्साहाने साजरा होतो. सांगलीतील सातत्याने भाजपा महिला मोर्चाच्या प्रदेश सरचिटणीस माजी नगरसेविका ॲडव्होकेट स्वाती शिंदे, समाजसेविका सुमन टिळक, मेधिनी जोशी यांच्या संयुक्त विद्यमाने राजवाडा परिसरातील साधारणतः 50 घरेलू काम करणाऱ्या महिलांचा सन्मान करण्यात आलाय.
मार्च जागतिक महिला दिन. सर्वप्रथम सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या लाख लाख शुभेच्छा देते. तर आज सर्वत्र महिला दिन मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. विविध क्षेत्रामधील काम करणाऱ्या महिलांचा सन्मान होत आहे. 8 मार्च हा दिवस म्हणजे महिलाचा त्यागाचा दिवस, संघर्षाचा दिवस, आत्मसन्मानाचा दिवस आणि खऱ्या अर्थानं महिलांनी केलेल्या कामाच्या सन्मानाचा दिवस आज आहे. त्यामुळे विविध क्षेत्रामध्ये काम करत असलेल्या महिलांचा सत्कार होतोय. गेली 7 वर्ष सातत्यानं मी स्वतः, त्याचबरोबर समाजसेविका सुमनताई टिळक, मेधिनी जोशी, तृप्ती पाटील, खेडेकरताई, सुनंदा शिंदे, शांताताई वडर अशा सगळ्या महिला आम्ही एकत्रित येऊन या ठिकाणी महिलांचा सन्मान केलेला आहे. तर प्रत्येक घरामध्ये काम करत असलेल्या घरेलू कामगार, ज्या महिला स्वयंपाक करतात, धुणभांडी करतात, फरशी पुसतात, तर अशा महिलांना एकत्रित करून त्यांचा सन्मान केलेला आहे. कारण का आज ह्या महिला म्हणजे समाजाचा अविभाज्य घटक आहे. आज विविध क्षेत्रामध्ये महिला काम करतायत, आपलं कर्तृत्व गाजवत आहेत, विविध क्षेत्रात नोकरी करतायत, परंतु हे काम करत असताना त्यांचं घर सांभाळण्याचं काम कोण करतं, तर ह्या घरेलू कामगार करतात. आणि त्यामुळं वर्षभर कामगार काम करत असताना आजच्या दिवशी त्यांचा सन्मान होणं, त्यांना च्यासाठी म्हणून हा कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलं होतं. आज त्यांच्यासाठी अल्पोपहार, त्याचबरोबर त्यांना भेटवस्तू असा हा कार्यक्रम होता आणि अत्यंत उत्साहामध्ये हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी राबवलेला आहे. त्याचप्रमाणे त्यांना बचतीचं महत्त्व पटवून दिलेलं आहे. तसंच सरकारच्या ज्या विविध योजना आहेत ह्या त्यांना देखील आम्ही माहिती दिलेली आहे आणि आजचा हा कार्यक्रम आगळा वेगळा आणि अत्यंत उत्साहात पार पडलेला आहे.